समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा 134वा जयंती महोत्सव या ठिकाणी पूर्ण जगभरामध्ये साजरा होत आहे. आज सकाळपासून या ठिकाणी विविध आमचे कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत. 13 तारखेपासून म्हणजे कालच्या रात्रीपासून, 13 तारखेपासून म्हणजे कालच्या रात्रीपासून हा आपला कार्यक्रम या ठिकाणी चालू झालेला आहे. काल आमचा सांस्कृतिक कार्यक्रम होता. सकाळी सूत्रपठण व बुद्धपूजा पाठाचा काम झाला, हे झाला, कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर आता आमचा मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. याच्यानंतर आता आमची ही मिरवणूक जी आहे ही सालाबादप्रमाणे आमच्या आता पूर्ण गावामधून शिवाजी पुतळापासून ते पूर्ण आमच्या आंबेडकर विहारापर्यंत ही मिरवणूक जाणार आहे. आणि याच्यानंतर पुन्हा रात्रीचा भोजनाचा वगैरे असा आमचा कार्यक्रमाचा अशी आमची रूपरेषा आहे. गेले कित्येक वर्ष आम्ही या गावामध्ये सर्वांच्या संमतीने आणि सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचा हा जयंती महोत्सव साजरा होत असतो. या गावाचा आणि ह्या आमच्या जयंतीचा एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की आमच्यामध्ये इथे 14 ते 15 घरं आहेत, परंतु आमच्या हा जयंतीचा महोत्सवाचा तुम्ही बघाल कमीत कमी 150 ते 200 लोक आमच्या ह्या मिरवणुकीमध्ये सामील आहेत. आणि असाच हा आमचा जल्लोष, असा जो जयंतीचा जल्लोष असतो हा सालाबादप्रमाणे दरवर्षी असाच असाच वाढत असतो.